आज या ठिकाणी आपल्या वडगाव शहराचा जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्याला ग्रामपंचायत काळामध्ये पूर्व बाजूस आणि पश्चिमेस बाजूस ज्या मुख्य प्रवेशद्वार म्हणून कमानी बांधण्यात आलेल्या होत्या, या कमानीच्या संदर्भामध्ये आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीवरती पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण सर्व पत्रकार बंधू या पत्रकार परिषदेला वेळेवरती उपस्थित झालेले आहात. मी आपल्या सर्वांचं वडगाव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात वडगाव ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचं देखील मी स्वागत करतो. आणि यानंतर आमचे सहकारी पंढरीनाथ ढोरे हे थोडक्यात या परिस्थितीविषयी प्रास्ताविक व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो, आपण आपलं प्रास्ताविक व्यक्त करावं.
या ठिकाणी प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंचे आणि आमच्या भगिनींचे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो. तसेच आता नगराध्यक्षांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे. आज जी आपण पत्रकार परिषद घेत आहे या संदर्भात मी काही दिवसापूर्वी, गेल्या आठवड्यापूर्वी आपणाला प्रेस नोट दिली होती, परंतु त्या ठिकाणी काही त्या बातम्या प्रसिद्ध झाल्या नाही, त्यामुळं आज आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यावी लागते. पत्रकार परिषद घेण्यामागचा मुख्य उद्देश हा आहे की वडगावच्या ज्या स्वागत कमानी म्हणजे जे मुख्य प्रवेशद्वार आहे पूर्व बाजूचं आणि पश्चिम बाजूचं, या स्वागत कमानींचा जे काही सुशोभीकरण झालेलं आहे ते किंवा नामकरण झालेलं आहे, तर ते कुठल्याही प्रकारे ग्रामस्थांना विश्वासाना विश्वासात न घेता तो बदल केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके आमदार साहेबांनाही निवेदन दिले होते. त्या ठिकाणी अडीचशे ग्रामस्थांच्या सह्यांचं निवेदन दिलं होतं. तो अर्ज दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी दिला होता. त्यानंतर नगरपंचायतलाही आपण पत्रव्यवहार केला होता. तर नगरपंचायतने आम्हाला असं उत्तर दिलं की मुख्य रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने आपण त्यांच्याकडे जाऊन तक्रार करावी अशा पद्धतीने नगरपंचायतीने उत्तर दिलं आणि त्यावर आम्ही कोणताही खर्च केलेला नाही किंवा आम्ही कोणतेही सुशोभीकरण त्या कमानीचं केलं नाही अशा प्रकारचं उत्तर आम्हाला मिळालं. त्यानंतर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पत्रव्यवहार केला. सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा आम्हाला असे उत्तर दिले की जुना मुंबई पुणे रस्ता मार्ग एकशे सव्वीस वर असणारी विना परवानगी कमान ही बेकायदेशीरच आहे व त्या विना परवानगी कमानीवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश हे प्रथमतः नगरपंचायतचेच आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा नगरपंचायतीला ती बेकायदेशीर असल्याबाबत उत्तर दिलेलं आहे. आणि त्यामुळं सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की बुवा आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ती कमान उभी करण्यात आली, ती बेकायदेशीर आहे. नगरपंचायतीचा त्या कमानीबाबत कुठल्याही प्रकारचा ठराव नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागाला स्वागत कमानीबाबत ठराव गेलेला नाहीये. आणि वडगाव ग्रामस्थांवर ही नावाबाबत जी दडपशाही चाललेली आहे त्याला वडगावकर ग्रामस्थांचा विरोध आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी शतकातले महापुरुष लागतात नाव देण्यासाठी. मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असेल, आंबेडकर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अशा महापुरुषांची नावं त्या ठिकाणी द्यायला हवी होती. परंतु या ठिकाणी ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे किंवा मुख्य जी प्रवेशद्वार आहे पूर्वेकडची त्या ठिकाणी सगळ्यांचं एकमत झालं की व्यक्तिगत नाव देता येत नाही, कारण आमच्या काही ग्रामस्थांनी त्याचा जी आर पाहिला, त्या ठिकाणी नाव देण्यासाठी मंत्रालयातून त्याची सार्वजनिक बांधकाम जो मुख्य सचिव आहे त्यांच्याकडनं त्याची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळं त्या ठिकाणी एकतर ज्यांना अशोक चक्र मिळाले किंवा भारतरत्न पुरस्कार मिळाले किंवा जे महापुरुष अशाच लोकांची त्या ठिकाणी नावं देता येतं, व्यक्तिगत कुणाचं नाव त्या ठिकाणी देता येत नाही. आणि त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की शतकातले महापुरुषांची नावं दिली तर योग्य ठरेल. कारण याच्यासाठी आधी आपल्याला कल्पना आहे की वडगावची जी तहसीलची जी इमारत होती त्यासाठी सुद्धा सर्वांनी या ठिकाणी ज्या शूरवीर मराठा सरदारांना इंग्रजांचा पराभव केला होता असे श्रीमंत सरदार महाजी शिंदे यांचं नाव देण्याबाबत सर्वांनी सूचना मांडली होती. त्या ठिकाणी पोटोबा मंदिरातही तसा ठराव झाला होता, त्यावेळी सुद्धा सर्व ग्राम ग्रामस्थ उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे आमचं म्हणणं आहे की बा वडगाव हे तालुक्याचं गाव आहे आणि या ठिकाणी तालुक्याचं श्रद्धास्थान म्हणून तीर्थक्षेत्र पोटोबा महाराजांचं पाहिलं जातं. तर ग्रामस्थांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की व्यक्तिगत नाव देऊन गावचा तेढा वाढवणं किंवा गावचा एकोपा टिकवायचा असेल तर तीर्थक्षेत्र श्री पोटोबा महाराज प्रवेशद्वार हे नाव देण्यात यावं आणि पश्चिम दिशेच्या प्रवेशद्वाराला त्या ठिकाणी श्रीमंत सरदार महाजी शिंदे यांचं नाव देण्यात यावं अशी सर्वांची इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे. आणि यासाठी भविष्यामध्ये जी काही पावलं उचलावं लागतील त्याला सर्व ग्रामस्थ तयार आहे व त्याच्यासाठी उपोषणाचा पण इशारा दिलेला आहे. आपण मुख्याधिकारी साहेबांना उपोषण असेल, आंदोलन असेल, सर्व मार्गाने जाण्याची ग्रामस्थांची तयारी आहे. आणि या ठिकाणी अजून एक गोष्ट नमूद करायची, गावामध्ये अनेक ठिकाणी व्यक्तिगत नावं लावलेली आहेत, परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाचा ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत काळामध्ये ठराव झालेला आहे. मग स्मशानभूमीची कमान असेल, केशवनगरची कमान असेल, माळीनगरची कमान असेल. आमचं ग्रामस्थांचं हे म्हणणं आहे की बुवा तुम्ही नावं द्या, तुम्ही प्रत्येक गल्ली बोळाला नाव द्या, मुख्य रस्त्याला नाव द्या, चौकाला नाव द्या, परंतु गावचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे किंवा गावची जी कमान आहे त्याच्यासाठी काय तर ग्रामदैवताचं नाव दिलं गेलं पाहिजे किंवा एखाद्या महापुरुषाचं शूरवीर अशा व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, अशी सर्वांची मागणी आहे.
भाई मयूर ढोरे आणि पांडुरंग ढोरे यांनी मांडलेले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याला अनुसरून प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकारांचं स्वागत करतो. अनुसरून हा विषय असा आहे की कुठल्याही व्यक्तीचं नाव देण्याआधी त्याचं कुठल्याही स्तरावर आणि कुठल्याही गोष्टीला जर त्या व्यक्तीचं नाव द्यायचं असेल तर त्याला खालनापासून ते वरपर्यंत परवानगी लागते आणि ती जर परवानगी नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नाव देता येत नाही, असे जी आरचे पण म्हणणं आहे. आणि जे शूरवीर या थोर व्यक्ती आहेत की ज्यांचं कार्य मोठं आहे अशा व्यक्तींची नावं देण्यात यावी अशी आमची मागणी होती, पण ती पण त्यांना मान्य नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आता शेवटचा विषय आम्ही सर्वांनी एकत्र मांडला की काही झालं तरी तुम्ही मग ग्रामदैवत आपलं तीर्थक्षेत्र पोटोबा महाराजांचं नाव देण्यात यावं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूच्या प्रवेशद्वाराला महादजी शिंदेचं नाव द्यावं की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा गावात तिढा तयार होणार नाही, कुठल्याही व्यक्तीचं कमीपणा किंवा मोठेपणा हा उभा राहणार नाही. त्यामुळे गावाचा एकोपा हा कायम राहील हाच या दृष्टिकोनातून आमचं सगळ्यांचं एकमत झालं आणि पुढच्या भविष्यात सुद्धा हेच मत आमचं सर्वांचं असं अशी आमच्या सगळ्यांचा विषय आहे.
या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची आहे, आम्ही आतापर्यंत जो काही पत्रव्यवहार केला, मग नगरपंचायतचे मुख्याधिकारी असेल, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील किंवा तहसीलदार असेल, वर कलेक्टरपर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आम्ही सगळ्यांत हा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ह्या सर्व पत्रव्यवहाराची आम्हाला उत्तरं पण मिळालेली आहेत. आणि जो काही शोकसभेमध्ये आमदार साहेबांनी जो उल्लेख केला होता की वडगावमध्ये जो मुख्य रस्ता होतो ह्याला नाव देण्यात यावं असा उल्लेख झालेला आहे. आपण ती व्हिडिओ क्लिप आजही ऐकू शकता. आपल्या सचिन शिंदे साहेब आहेत, त्यांच्या किंवा इतरही मीडियावाले आहेत त्यांनी त्यावेळेस ते शूटिंग केलं होतं. त्याच्यात ते आपण ऐकू शकता की मुख्य रस्त्याला नाव देण्यात यावं. कुठल्याही पत्रव्यवहारामध्ये मुख्य कमानीला किंवा मुख्य प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावं असा उल्लेख नाहीये. हा केवळ अट्टहास केलेला आहे आणि जाणीवपूर्वक वडगावच्या कमानीला हा नाव देण्याचा घाट घातलेला आहे. आता जो काही पत्रव्यवहार झालाय ह्याच्यात स्पष्ट दिसतंय की ती बेकायदेशीरपणे उभी राहिलेली आहे. गेले चार सहा महिने गावात त्या कमानीचं काम चालू होत असताना वडगावचे मुख्याधिकारी रोज त्या कमानीतून येतात. नगरपंचायतचे शंभर कर्मचारी गावच्या आत बाहेर करत असतात. मग इतक्या दिवस कुणाच्या निदर्शनास ती आली नाही का? आज मुख्याधि मुख्याधिकारी म्हणतात की आम्ही सुशोभीकरण केले नाही किंवा आम्ही त्याच्यावर खर्च केला नाही. मग जो कोणी त्याच्यावर तो खर्च केला असेल किंवा जी कोणी ती उभारली असेल, जो कोण संबंधित ठेकेदार असेल ज्यांनी फॅब्रिकेशनचं काम केले किंवा ते नाव देण्याचं काम केले त्याच्यावर त्यांनी गुन्हे नोंदवायला पाहिजे. कारण हे काम तीन ते चार महिने गावात थोड्या थोड्या टप्प्याने चालू होतं. मग मुख्याधिकाऱ्यांना ते दिसलं नाही का? असा ग्रामस्थांचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि जी काही जुनी कमान आहे, जी आज वरती पश्चिम द्वाराला जी जुनी स्वागत कमान आहे ती आज ती जुनी आहे त्या अवस्थेत आहे. आणि नवीनला तुम्ही सुशोभीकरण केलंय, तिला फॅब्रिकमध्ये नाव बिव देऊन सजवलेली आहे. ती जी कमान ग्रुप ग्रामपंचायत, मग त्यावेळेस सरपंच बाळासाहेब ढोरे असतील, स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे असेल, राजेंद्र कुडे असतील, ह्या लोकांनी किंवा त्यांची संपूर्ण बॉडी असेल त्यांनी रातोरात कशा उभ्या केल्या ते त्यांचं त्यांना माहिती. मग आज ती जुनी कमान तिथं अस्तित्व असताना तिला झाकायचं काहीच कारण नव्हतं. ज्याला कुणाला ही वैयक्तिक करायची होती तर त्यांनी ती वेगळी करायला पाहिजे होती. ती गावकीच्या कमानीवर त्याला कव्हर करण्याचं काहीच कारण नव्हतं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की गावकीची जी कमान आहे ती पूर्णपणे मोकळी करून द्यावी, तिला मोकळा श्वास घेऊन द्यावा.
आता वडगावकर जर म्हणलं तर बरेच आडनाव आहेत यामध्ये. प्रामुख्याने ढोरे कुटुंबियांचा पुढाकार दिसतोय. आता या ठिकाणी कुडे आहेत, चव्हाण आहेत, तुमकर आहेत, दंडेल आहेत. तर यांचं काय म्हणणं आहे ते पण आम्हाला ऐकायचे, त्यांना पण द्या. वहिले पण आहेत.
हॅलो, मी बाळासाहेब चव्हाण. वडगावच्या ज्या कमानीला नाव द्यायच्या संदर्भात पोटोबा महाराजांचं जे नाव द्यायचं सर्वांच्या मते जे ठरलेलं असताना सुद्धा वैयक्तिक नाव परस्पर देतात, हे चुकीचा पॉईंट आहे. पोटोबा महाराजांच्या कृपेने सर्वांचं चांगलं झालेलं आहे, मग पोटोबा महाराजांचं नाव द्यायला काय हरकत आहे? वैयक्तिक असं कोणाचंही नाव द्यायला. माझं पण वडील मारुती सखाराम चव्हाण उर्फ नानासाहेब चव्हाण हे पण मुख्य चीफ ट्रस्टी होते, पण असा आम्ही आग्रह केला नाही की आमच्याच वडिलांचं नाव द्यावं म्हणून. मुख्य चीफ ट्रस्टी होते ते, जेव्हा रजिस्ट्रेशन झाले त्यावेळेच्या काळात मग माझे वडील मुख्य चीफ ट्रस्टी होते, तरी पण आम्ही आग्रह धरला धरला नाही आहे. कारण का पोटोबा महाराज यांच्या अख्ख्या तालुक्यात नव्हे तर पर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे देवस्थान फेमस झालेले आहे. तर पोटोबा महाराजांचं नाव द्यायला काही हरकत नाही आहे असं ग्रामस्थांचं सर्वांचं ठरलेलं असताना रातोरात हे करणं चुकीचं होतं. पूर्वेकडं पोटोबा महाराजांचं नाव द्यावा आणि पश्चिमेला महाजी शिंदेची जी प पुतळा आहे तिथं महाजी शिंदेचं नाव द्यावा. का महाजी शिंदेमुळं सुद्धा वडगावचं नाव फेमस होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळं दोन्ही साईडला दोन्ही नावं द्यावा, कोणाचं वैयक्तिक नाव देऊ नये. आमचे पण वडील मुख्य ट्रस्टी असताना सुद्धा आम्ही पोटोबा महाराजांचं नाव घेतोय, त्याच्यातच मी थांबतो.
वहिले पुढे तात्या तात्यांचं काय म्हणणं?
वडगावचं एक त्या कमानीला जे नाव दिलं गेलं हे सर्वसमावेशक व्हायला पाहिजे होतं. सर्व गावाला एकत्र घेऊन याच्यावरती व्यवस्थित चर्चा करून जरी केलं असतं तरी चांगलं उत्तम झालं असतं. गावाचा एक एकोपा सलोखा कायमस्वरूपी टिकत राहिला असता. आमच्याही कुडे परिवारातील गोविंदराव कुडे हे ट्रस्टी होते. एकोणीसशे साठ साली जेव्हा गावाची पाणी योजना झाली त्यावेळेस कुडे परिवाराने अठ्ठावीस गुंठे जागा देऊ केलेली. आता द्यायची सगळ्यांची दानत पाहिजे, अशा लोकांची नावं प्रत्येक ठिकाणी यावी असं मला वाटतं.
इकडं दंडेल आहेत, विलास भाऊ दंडेल. भाऊ, काय म्हणणं आहे या कमानी संदर्भात?
कारण जे आतापर्यंत जे कुठले कार्यक्रम करायचं होतं ते सर्वांनी एकत्र येऊन करतात, काकड आरती असो, यात्रा असो. आमचंही म्हणणे असं आहे किंवा सगळ्यांनी एकत्र येऊन हा जो काय चिडायचं सोडवला पाहिजे. ट्रस्टी असेल तरी सगळे एकत्र बसतात ट्रस्टी करायसाठी. कुठल्याही इलेक्शन आलं तरी सगळे एकत्र बसतात, तुझी एवढी माझी एवढी. मग हे पण आता हा पण असा विषय किंवा सगळ्यांनी एकत्रच गावात बसलं पाहिजे.
इकडं ज्येष्ठ नागरिकापैकी वहिले कुटुंबीय आहे, काय तुमची काय भूमिका आहे या संदर्भात? बरं, आता या संदर्भात तुमचं काय पुढचं पाऊल काय असणार आहे? आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, पुढची भूमिका काय तुमची स्पष्ट करा.
नाही तर आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. मग नगरपंचायत असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल, आमदार साहेब असतील, तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असेल, या सगळ्यांकडून सगळ्यांच्या म्हणजे पत्रव्यवहारातून आम्हाला एक जाणवतं की ती बेकायदेशीरपणे उभी राहिलेली आणि ते पूर्ण काढण्याचा अधिकार आहे नगरपंचायतला आहे. तर आता आमचं म्हणणं सीओंना असं आहे की गेले अनेक वर्ष महिने तुम्ही पाहताय त्या कमानीतून येता जाता आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही गावचा कारभार करता कसा काय? आज गावची संपूर्ण जबाबदारी एक मुख्याधिकारी म्हणून तुमच्यावर असताना तुम्ही अंग झटकून चालणार नाही.
मुख्याधिकारी म्हणून तुम्ही त्या खुर्चीवर ज्यावेळेस बसला त्यावेळेस संपूर्ण गावची जबाबदारी आणि गावात काय घडतंय काय नाही, मग आपण डोळ्यावर पट्टी बांधून येत होता का कमानीतून? इतक्या दिवस ते काम चालले ना, आज तुम्हीच आम्हाला उत्तर दिले सीओंनी की आम्ही त्याच्यावर कुठलाही खर्च केलेला नाही, कुठलंही सुशोभीकरण केलेलं नाही. मग आता कारवाई सुद्धा त्यांनीच केलं पाहिजे, कारण ते त्याच्यावरती ग्रामपंचायतची कमान असताना बाळासाहेब ढोरे सरपंच असताना केशवराव ढोरे यांच्या बॉडीची संपूर्ण नावं त्या कमानीवर होती, ग्रामपंचायतची जी कमान होती. त्याच्यानंतर नगरपंचायत स्थापन झाली आणि त्यावेळेस सीओ असतील किंवा नगराध्यक्ष असेल यांनी त्या त्याचं नूतनीकरण केलं आणि वडगाव नगरपंचायत त्याचा लोगो तयार केला आणि ते नाव दिलं. त्याच्यानंतर आता ते झाकून हे उभं केलेलं आहे. तर हे ज्या पद्धतीने झालं ते बेकायदेशीर आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. कारण वडगाव हे काय फक्त ढोरे म्हाळसकर या आडनावाचं नसून या गावामध्ये कुडे, चव्हाणे, बिलारे, तुमकरे, वैले म्हणजे सगळेच, आता याच्यात नाव राहील कुणाचं, परंतु इतक्या लोकांचं या ठिकाणी योगदान आहे गावामध्ये, तर त्या सर्वांचं म्हणणं आहे. मग गोविंदराव खुडे असतील, रावसाहेब चव्हाण असतील, मारुतराव वैले असतील, कैलासवासी कुशाबा ढोरे असतील, कैलासवासी ज्ञानोबा ढोरे कारभारे असतील, कैलासवासी गोविंदराव म्हाळसकरे, कैलासवासी रामभाऊ बिलारे, कैलासवासी दादासाहेब ढोरे, केशवराव ढोरे, कैलासवासी सतीश तुमकरे, जे पंडितांना जाधव ज्यांनी पोटोबा महाराजांच्या मंदिरासाठी मोठं योगदान दिले ते आज आहेत, ते त्यांचं सुद्धा योगदान गावासाठी. कैलासवासी बाबूराव ढोरे, कैलासवासी अर्जुन तात्या चव्हाणे, कैलासवासी हरचंद बापनाये, कैलासवासी उत्तम ढोरे, माधव ढोरे, पांडू बजरंग ढोरे, उत्तमराव बेगडे, रघुनाथ मामा वजरकर, केरुळे येळवंडे, अनिल देशमुख, लक्ष्मणराव दंडेल, बाबूराव बवरे, कोंडीबा ढोरे, रामभाऊ गुरव, बाबूराव कडू, रामचंद्र ढोरे, भीमा कराळे, गोदू कोंडीबा ढोरे, साधू मल्हारी ढोरे, लक्ष्मण धोंडे, शिवाजी ढोरे, असे किती अनेक नावं आहे ज्यांनी या गावचं प्रतिनिधित्व केलंय. आणि ह्या कुटुंबाचं पण म्हणणं आहे की मग आमच्या सुद्धा माणसाचं जर योगदान गावासाठी असेल तर आमचं पण नाव त्या कामाने येऊ द्यावं, अशीच आमची मागणी होती मुख्याधिकाऱ्याला. जर तुम्ही हे नाव दिलं, तुम्ही दिलं नाही मानता, मग आता ही नाव बसतील का त्या कमानीवर? नाही बसणार. मग गावात तिढा राहील, वाद राहील, एकोपा राहणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र पोटोबा महाराजांचं नाव देण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे. आणि असं नाही की या वडगावच्या राजकारणामध्ये अनेक लोकांचं, मग माजी मंत्री मदनजी बापना साहेब असतील, आमदार रूपलेखाताई ढोरे असतील, गणेश आप्पा ढोरे, केशवराव ढोरे, बाळासाहेब ढोरे, नंदाताई ढोरे, बापू वाघवले, राजेंद्र तात्या पुढे, किंवा ज्यांनी ज्यांनी या गावचं नेतृत्व नेतृत्व केलं यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि हे मी सांगायची गरज नाही, आपण सर्वजण जाणताय की बाळासाहेब ढोरे, केशवराव ढोरे यांची संपूर्ण बॉडी, आता काही सगळ्यांची नाव घेत नाही, परंतु यांच्या बॉडीमध्ये गावचा पन्नास पन्नास वर्षाचा किरडा उचलला गेला, गावचं सुशोभीकरण झालं, जागा घेऊन त्या ठिकाणी उभारल्या. पाणी योजना पाणी योजना असेल किंवा इतर याच्यात गावच्या जी आहे खूप मोठ्या लोकांनी त्यांना आपल्याला नजर आड करून चालणार नाही. या लोकांना सुद्धा न्याय दिला पाहिजे स्मशानभूमीचं. आपण सर्वजण जाणता की ग्रामपंचायतीच्या काळात स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे असतील, बाळासाहेब ढोरे या सर्वांच्या माध्यमातून, राजेंद्र कुडे वगैरे यांच्या माध्यमातून त्या कामाने उभे राहिलेले आहे. तसं पाहिलं तर त्यांची नावं काढून तिथं नगरपंचायतचं नाव दिलं त्यावेळेसच हा विचार व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. आणि आज या ठिकाणी ज्या पद्धतीने ते नाव लागतंय त्यावेळेस कोणी विरोध केलाय का? कारण ते मुख्य प्रवेशद्वार आहे, ठीक आहे, पण आज ज्या पद्धतीने लागलंय ते चुकीच्या पद्धतीने असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे. आणि ते लवकरात लवकर काढून घ्यावं. आणि तुम्ही जे म्हटले की तुमची पुढची भूमिका काय, तर आम्ही पूर्णपणे कायदेशीर मार्गानेच जाणार आहे. गावामध्ये एकोपा राहण्यासाठी आम्ही त्यांना प्रस्ताव पण दिले होते, आमदार साहेबांक सुद्धा वेळोवेळी गेलो, परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस व्यक्तिगत पंढरीनाथ ढोरेंनी विरोध केला होता सगळ्यात आधी, त्याचा माझा व्यक्तिगत हा अर्ज सुद्धा आहे आणि या संदर्भात मी व्यक्तिगत नावांचा हे करून सुद्धा केला होता. शेवटी आम्ही सर्वांमध्ये आमदार साहेबांकडे जाऊन दादासाहेब ढोरे यांचं नाव देण्याचा सुद्धा त्यांच्या पुढे प्रस्ताव ठेवला होता, परंतु त्या ठिकाणी दुसरं नाव कुणाचंच नकोय असं त्यांचं म्हणणं आलं. त्याच्यामुळे मग ग्रामस्थांना थोडंसं ग्रामस्थांच्या पण भावना दुखावल्या गेल्या. आणि आज परिस्थिती अशी की गावामध्ये सर्व आडनावाची लोक असल्यामुळं सर्वांचं म्हणणं एकच आहे की तीर्थक्षेत्र कोटोबा महाराज प्रवेशद्वार द्यावं. आणि त्याच्यासाठी
संबंध संबंधित कुटुंबाशी तुमची चर्चा झाली का? ग्रामस्थांची बैठक?
हो व्यक्तिगत मी फोनवर पण बोललो, भेटून पण बोललो होतो, परंतु त्यांनी म्हणजे गांभीर्याने घेतलं नाही तो विषय. ते वरिष्ठ पातळीवर आता त्यांच्या हालचाली चालू आहे. मग आमदार साहेब असतील, माजी मंत्री बाळासाहेब भेगडे असतील किंवा मंत्रालयातून जो काही त्यांना पत्रव्यवहार करायचा आहे किंवा आणायचा आहे त्या संदर्भात त्यांच्या हालचाली, त्यामुळे त्यांनी आम्हाला त्या जास्ती प्राधान्य किंवा किंमत दिली नाही त्या बाबतीत.
आता गावाला विश्वासात घेऊन घेतलं नाही म्हणून तुमचा विरोध आहे, म्हाळसकरांचं नाव दिलंय म्हणून तुमचा विरोध आहे की तुम्हाला इतर कोणाचं नाव द्यायचंय त्या नावाला त्यांचा विरोध आहे म्हणून तुमचा विरोध आहे?
एकतर ते बेकायदेशीरपणे लागलेले आहे, त्याला कुठलाच ठराव नाही किंवा काही नाही. गाव हे सगळ्यांचे आहे,
नाही, नाव बेकायदेशीर लागलं असेल, कमान तर पूर्वीपासून होती ना.
कमान पूर्वीपासून यायचे ना, तर त्या नावाला लावण्यामागं कुठलाही ठराव नाही, ग्रामस्थांना विश्वास घेतलेला नाही. आणि तुम्ही जे म्हणता की दुसरं कोणतं नाव लावण्याला त्यांचा विरोध आहे, त्यांचे
नाही ना, विश्वासात घेतला विश्वासात घेतला असतं तर तुम्ही त्याला विरोध केला नसता का?
नाही ना, ग्रामस्थांना विश्वासात घेतला विरोध करायचा विषयच येत नाही ना. आता विलास दंडेल यांनी सांगितलं की बाबा मग तुमचे गावातले सर्व कार्यक्रम जर गावकी मिळून होत्यात, उत्सव असेल किंवा ट्रस्टीचा कार्यक्रम असेल किंवा इतर, त्यावेळेस गावची बैठक असते ना, महाराज
उद्या जर का त्यांनी ठरवलं गावाला विश्वासात घ्यायचंय, ते तुमच्याकडे आले तर तुमचा विरोध नसेल का मग तेव्हा?
हा नाही नाही आता आमच्याकडे येतच नाहीये ना. आमच्याकडे येत असते तर आम्हाला तुमच्यापर्यंत यायला लागलं नसतंय.
नाही, चर्चे चर्चेतून मार्ग निघेल.
नाही नाही ते जर आमच्याकडे येत असते तर आम्हाला तुमच्याकडे यावं लागलं नसतं. त्यांना त्यांच्या शेजारी कुणाचंच नाव नकोय.
नाही, मग असं पुढे घडलं, ते तुमच्यासमोर चर्चेला आले तर सोपानराव म्हाळसकरांच्या नावाला तुमचा विरोध असेल का?
सर्व ग्रामस्थ ठरवते ना, ग्रामस्थांचं एकमत झाले. सोपानराव म्हाळसकर अण्णांच्या बाबतीत कुणाचं काही नाही, त्यांचं गावासाठी मंदिरासाठी योगदान आहे, आम्ही नाकारत नाहीये. आमचं म्हणणं उलट आहे, तीर्थ तीर्थक्षेत्राचं क दर्जाचं त्यांनी मिळवून दिलेलं आहे, त्यांचं नाव मंदिराला त्या ठिकाणी मोठी कमान करून देण्यात यावं त्याच्या बाबतीत नाही. परंतु ज्या पद्धतीने चालले ना म्हणजे हे ते लोकांना मान्य नाहीये.
नाही, हे कमाल झाल्यानंतर किती दिवसांनी तुमच्या लक्षात आलं सगळ्यांच्या की बाबा हे चुकीचं आहे?
आणि कमान चालू असतानाच विरोध केलेला आहे.
नाही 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 हे विधानसभेची निवडणूक होण्याआधीपासून आमच्या ह्याच्यात येणार माझा पत्रव्यवहार पण आहे आधीचा. हे तर कमान झालं, नाव लागल्यानंतर ग्रामस्थांना समजलेलं आहे.
नाही, वडगावकरांचा असं वैशिष्ट्य चांगलं आहे की धार्मिक राजकीय सगळे कार्यक्रम एकत्रित होतात किंवा काय होतात, एवढाच केला असताना सुद्धा, म्हणजे पूर्वीच्या काळी सुद्धा, पण तुम्ही एकत्र येऊन सगळं समाजाला पुढं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं वडगावकरांनी.
नाही, मला आपल्या माध
मग आता तसं होणार नाही का तुम्ही सर्वांनी एकत्र केलं
मला तेच तुम्हाला सांगायचं आपल्या माध्यमातून की हा तिढा कोण निर्माण करतंय पत्रकार साहेब, हा तिढा कोण निर्माण करतंय माहितीये का?
म्हणजे?
तुम्ही धचा म केलेला आहे. आमदार साहेबांनी मुख्य रस्त्याला नाव देण्यात यावे अशा त्या भाषणात बोललेले आहे आणि कुठल्याही पत्रव्यवहारात कमानीला नाव द्यावं असा उल्लेख नाहीये. ही सगळे आमचे पत्रव्यवहार आहे, हे तुम्ही पाहू शकताय. हे आमदार साहेबांचं पत्र आहे, त्याच्यानंतर पीडब्ल्यूडीचं पण पत्र आहे. ह्याच्यात कुठेही मुख्य प्रवेशद्वार किंवा कमानीला नाव देण्यात असं नाही. आमचं म्हणणं आजही आहे, जे आमदार साहेब बोलल्यात ना मुख्य रस्त्याला नाव देण्यात यावं, त्यांनी मुख्य रस्त्याला नाव द्यावं, चौकाला द्यावं, कुठं द्यावं, पण प्रवेशद्वाराला नाव द्या असं कुठेही म्हणलेलं नाहीये. दचा म करून गावचा एकोपा किंवा तिढा वाढवण्याचं काम कोण करतंय हे मला तुम्हाला सांगायचंय. आमच्याकडे सगळे पुरावे, सगळे पत्रव्यवहार आहे आणि जर त्याच्यात कुठं आढळलं की कमानीला नाव देण्यात यावं किंवा प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावं तर आमच्या कोणत्याच ग्रामस्थांची काहीच हरकत नाहीये. परंतु ज्या पद्धतीने ते नाव लावलंय ते चुकीचं आहे, ते बेकायदेशीर आहे.
थेट रस्त्याला नाव दिलं चालेल, कमानीला द्यायला विरोध आहे.
हो, हो, कमानीला रस्ता दिले तर चालेल.
गावाचा एकोपा राहण्याकरता हा तिढा सुटणं महत्वाचं आहे आणि त्याच्यात कुणाचंच येऊ नये ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण जर तिढा ठेवायचा असेल तर नाव राहिलं तर तिढा राहणार, त्यापेक्षा तिढा न राहता सर्वजण एकोपाने आजपर्यंत सगळे कार्यक्रम एकोपाने करत आलेलो आहोत, तर या पुढचेही कार्यक्रम एकोपाने व्हावे म्हणून आमच्या सगळ्यांची विनंती आहे सर्व नागरिकांना पण आणि नागरिकांच्या वतीनं पण की जी काय कमानी दोन्ही आहे त्या दोन्हीला दोन एक तर ग्रामदेवत आहे त्याचं नाव द्यावं, श्रीमंत माची नाव देण्यात यावं, ही सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांना विनंती.
ओके. भाऊ.